नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे महाशिवरात्री पूजाविधी, मुहूर्त आणि महत्त्व ही माहिती घेऊन आली आहे. आज आपण महाशिवरात्रीबद्दल सगळे काही जाणून घेणार आहोत. म्हणजे शुभ मुहूर्त, पूजा कशी करावी, कोणते मंत्र म्हणावे आणि काही मनोरंजक तथ्ये, अशा प्रकारे सविस्तर माहिती जाणून घेऊयात. महाशिवरात्री दरवर्षी फाल्गुन महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या दिवशी येते. यावर्षी महाशिवरात्री शुक्रवार 8 मार्च 2024 रोजी आहे. घरातील शिवलिंग पूजाविधी. पूजाविधीचे मुख्यतः 3 प्रकार आहेत: पंचोपचार पूजा, दशोपचार पूजा आणि षोडोपचार पूजा. महाशिवरात्रीला भगवान शंकराची षोडोपचार पूजा केल्याने ते खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यांची षोडोपचार पूजा पद्धत जाणून घेऊया. नंबर 1, पंचोपचार पूजा. गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य. पंचोपचार पूजा म्हणजे 5 विधींनी केलेली पूजा. नंबर 2, दशोपचार पूजा. अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, गंध, फुले, धूप, दीप आणि नैवेद्य. दशोपचार पूजा म्हणजे 10 विधींनी केलेली पूजा. नंबर 3, षोडोपचार पूजा. पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, दागिने, सुगंध, फुले, धूप, दीप, नैवेद्य, आचमन, मंत्रपुष्पांजली, प्रदक्षिणा आणि नमस्कार. पूजेच्या शेवटी सांगता सिद्धीसाठी दक्षिणाही अर्पण करावी. षोडोपचार पूजा म्हणजे 16 विधींनी पूजा पूर्ण करणे. महादेवांच्या मंदिरामध्ये शिवरात्रीला मोठ्या संख्येने भाविक भक्तांची गर्दी दिसून येते. 12 ज्योतिर्लिंग ज्या ज्या ठिकाणी आहेत तेथे लाखोंच्या संख्येने भाविक भक्त शिवदर्शनाला येतात. भगवान शिवाचे ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे तेथे मोठ्या यात्रा भरतात. शिवशंकराला 108 बेल वाहून शिवनामावली देखील उच्चारली जाते. घरी शिवपूजा कशी करावी? पूजा पद्धत. सकाळी स्नान करून, ध्यान करून, आईचे स्मरण करून व्रत व पूजा करण्याचे संकल्प घ्यावे. भक्तिभावाने व्रत करण्याचा संकल्प घेऊन शिवरात्री व्रतम होतत करिष्ये हम महाफलम निर्विघ्नम मस्तु से चत्र त्वत्प्रसादज गतपते असे म्हणत हातात फुले, अक्षत, पाणी वगैरे सोडून हा श्लोक म्हणावा. देवदेव महादेव नीलकंठ नमस्तुस्से कर्तुमिच्छाम्यहं देव शिवरात्री व्रतम तव तव प्रसादादेवेश निर्विघ्नेन भवेदित कामाशः शत्रवो मां वै पीडां कुर्वन्तु नैव हि.
अर्थ, हे देवा, हे महादेवा, हे नीलकंठ, आपणा शुभेच्छा. हे देवा, मला तुमचे शिवरात्रीचे व्रत करायचे आहे. हे देवा, तुमच्या कृपेने हे व्रत सुरळीत पूर्ण होवो आणि वासना, क्रोध, लोभ इत्यादी शत्रू मला त्रास देऊ नयेत. जर तुम्ही घरी पूजा करत असाल तर पाटावर लाल किंवा पिवळे कापड पसरवून त्यावर कलशाची स्थापना करावी. यानंतर एका मोठ्या ताटात शिवलिंग किंवा शिवमूर्ती स्थापित करावी आणि ते ताट पाटावर ठेवावे. आता धूप आणि दिवा लावावा. यानंतर कलशाची पूजा करावी. कलश पूजनानंतर शिवमूर्ती किंवा शिवलिंगाला पहिले पाणी घालावे, त्यानंतर पंचामृत घालावे. पंचामृतानंतर पुन्हा जलाभिषेक करावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा. त्यानंतर शिवलिंगाला गंध आणि भस्म लावावे आणि मग हार आणि फुले वाहावे. पूजा करताना अनामिकाने शिवलिंगावर किंवा मूर्तीवर अत्तर, शुभ्रचंदन किंवा गोपीचंदनाने टिळक लावावे. यानंतर एक एक करून सर्व 16 प्रकारचे साहित्य शिवलिंगावर व्हावे. नंतर पांढरी फुले, स्वच्छ आणि संपूर्ण बिलवाची पाने अर्पण करावे. भगवान शिवाला पांढरी फुले अर्पण करताना शिवस्तुती करा किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. पूजा केल्यानंतर नैवेद्य दाखवावे. लक्षात ठेवा, नैवेद्यात मीठ, मिरची, तेल वापरले जात नाही, हे सगळ्यांना माहीतच असेल. नैवेद्य दाखवल्यानंतर शेवटी भगवान शंकराची आरती करावी. आरतीनंतर सर्वांना प्रसाद वाटप करावा. मिळालेल्या माहितीनुसार ज्योतिषशास्त्रांच्या मते यावर्षी एक मोठा योगायोग होत आहे. या दुर्मिळ संयोगात शिवलिंगाची पूजा केल्याने तुम्हाला पूजेचे दुप्पट फळ मिळेल. तुमच्या जोडीदाराला माता पार्वती आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद मिळेल. चतुर्दशी तिथी कधी सुरू होते? पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथी 8 मार्चला रात्री 9:57 वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्चला संध्याकाळी 6:17 वाजता समाप्त होईल. निश्चित काळ पूजेची वेळ रात्री 12:07 ते 12:56. महाशिवरात्रीला दुर्मिळ संयोग. नंबर 1, त्रयोदशी म्हणजे प्रदोष व्रतासोबत चतुर्दशीचा संयोग. दोन्ही दिवस भगवान शिवाचे आहेत. नंबर 2, सर्वार्थ सिद्धियोग. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्याचा शुभयोग. नंबर 3, शिवयोग. कठीण साधना पूर्ण करण्याचा शुभयोग. नंबर 4, अमृत सिद्धयोग. कोणतीही उपासना किंवा कार्य केल्याने अमृतसारखे फळ मिळते. नंबर 5, श्रवण नक्षत्र. श्रवण नक्षत्रातील शिव उपासना फलदायी असते आणि म्हणतात ते लगेच फळ मिळते. शिवपूजा वेगवेगळ्या प्रहरात करतात म्हणून पूजेची वेळ टाकत आहे. पूजेचा शुभ काळ पहिला प्रहर. पहिल्या प्रहरातील पूजेची वेळ 8 मार्च सायंकाळी 6:25 ते रात्री 9:28 वाजेपर्यंत. दुसरा प्रहर. दुसऱ्या प्रहरातील पूजेची वेळ 9 मार्चला रात्री 9:28 ते 12:31 वाजेपर्यंत. तिसरा प्रहर. तिसऱ्या प्रहरातील पूजेची वेळ 9 मार्चला मध्यरात्री 12:31 ते पहाटे 3:34 वाजेपर्यंत. चौथा प्रहर. चतुर्थ प्रहर पूजेची वेळ 9 मार्चला पहाटे 3:34 ते 6:37 वाजेपर्यंत. महाशिवरात्रीला काय करावे? नंबर 1, शिवरात्रीच्या एक दिवस आधी म्हणजेच त्रयोदशी तिथीला एकदाच अन्नग्रहण करून व्रत सुरू करावे. नंबर 2, दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्दशीला सकाळी नित्यक्रम करून दिवसभर उपवास करण्याचा संकल्प करावा. नंबर 3, व्रताच्या संकल्पाच्या वेळी काही संकल्प किंवा इच्छा असल्यास ती पुन्हा करावी. नंबर 4, निश्चितकाल पूजेनंतर उपवास दुसऱ्या दिवशीच सोडावा. नंबर 5, महाशिवरात्रीला सकाळपासून रात्रीपर्यंत प्रत्येक प्रहरात शिवाची पूजा केली जाते. नंबर 6, तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात पाणी किंवा दूध घेऊन त्यावर बेलपत्र, धोत्र्याची फुले, तांदूळ इत्यादी टाकून शिवलिंगाला अर्पण करावे. नंबर 7, शिवपुराणाचे पठण करावे आणि मृत्युंजय मंत्र किंवा शिवाच्या 5 अक्षरी मंत्र ओम नमः शिवायचा जप करावा. नंबर 8, महाशिवरात्रीच्या संध्याकाळी स्नान करूनच पूजा करून मंदिरात जाणे महत्त्वाचे आहे. नंबर 9, शेवटी निशित काळात भगवान शिवाची पूजा विधीनुसार करावी. नंबर 10, या दिवशी पंचामृत अभिषेक, षडोपचार किंवा पंचोपचार पूजा, रुद्र, लघुरुद्र, महारुद्र याद्वारे भगवान शंकराला प्रसन्न करावे. महाशिवरात्री या शब्दाचा अर्थ शिवाची महान रात्र असा होतो, म्हणून या दिवसाचे खूप महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया महाशिवरात्रीचे 10 मनोरंजक तथ्ये. नंबर 1, शिवप्रकटोत्सव. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा उत्सव मानला जातो. या दिवशी भगवान शिव प्रकट झाल्याचे मानले जाते. भगवान शिवाची जयंती म्हणूनही साजरी केली जाते. असे मानले जाते की सृष्टीच्या प्रारंभी याच दिवशी मध्यरात्री भगवान शिव निराकार रूपातून साकार रूपात अवतरले होते. ईशान संहितेत असे सांगितले आहे की फाल्गुन कृष्ण चतुर्दशीच्या रात्री आदिदेव भगवान श्री शिव ज्योतिर्लिंगाच्या रूपात लाखो सूर्याच्या बरोबरीने प्रकट झाले. नंबर 2, जलरात्री. या दिवशी प्रदोषाच्या वेळी महाप्रलय तांडव करत असताना तिसऱ्या डोळ्याच्या ज्वाळांनी संपूर्ण सृष्टीला भस्म करतात, म्हणून याला महाशिवरात्री किंवा जलरात्री असेही म्हणतात. नंबर 3, शिवविवाह उत्सव.
हा दिवस शिव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा म्हणून देखील साजरा केला जातो, कारण या दिवशी त्यांचा माता पार्वतीशी विवाह झाला होता. नंबर 4, बोधोत्सव. शिवरात्री म्हणजे बोधोत्सव, असा उत्सव ज्यामध्ये आपणही शिवाचेच अंश आहोत आणि त्यांच्या संरक्षणाखाली आहोत याची जाणीव होते. म्हणूनच या दिवशी रात्री ध्यान साधना करण्याची परंपरा आहे. नंबर 5, चंद्र सूर्य भेट. ज्योतिषशास्त्रानुसार फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीला चंद्र सूर्याच्या जवळ असतो. त्याचवेळी शिवाच्या रूपात सूर्यासोबत जीवनाच्या रूपात चंद्राचे योगिक मिलन आहे. त्यामुळे या चतुर्दशीला शिवाची पूजा करण्याची परंपरा आहे. नंबर 6, 4 प्रहर पूजा. महाशिवरात्रीला जलाभिषेक, पंचामृत अभिषेक आणि रुद्राभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. रात्रीच्या चौथ्या प्रहरात शंकराची पूजा केली जाते. नंबर 7, शिवपालखी. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पालखी काढली जाते आणि अनेक ठिकाणी शिवपालखी आयोजित केली जाते. रात्री त्यांची मिरवणूक काढली जाते. रात्री पूजा केल्यानंतर फळे खाल्ली जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी जव, तीळ, खीर आणि बेलपत्र यांचे हवन करून उपवासाची सांगता होते. नंबर 8, निशीतकाल पूजा. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी निशीतव्यापिनी महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करतात, कारण महाशिवरात्रीची मुख्य पूजा निशीत काळात होते. निशीतकाल पूजेनंतर उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा. नंबर 9, शिवपाठ. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपुराणाचे पठण करावे आणि महामृत्युंजय मंत्र किंवा शिवाच्या 5 अक्षरी मंत्र ओम नमः शिवायचा जप करावा. यासोबतच तुम्ही शिवलीलामृत वाचू शकता. नंबर 10, महिलांचा उत्सव. अविवाहित महिलांसाठी हा एक खास उत्सव आहे. ज्यांना भगवान शिवासारखा पती मिळावा अशी इच्छा असते त्या या दिवशी उपवास करतात आणि देवाची पूजा करतात. विवाहित स्त्रिया नेहमी त्यांच्या विवाहासाठी आणि त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.